तर नमस्कार मंडळी, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. तर हा व्हिडिओ आहे कोजागिरी पौर्णिमेचा. तर कोजागिरी पौर्णिमेसाठी मी कोणते पूजा करते, कोणती सेवा करते, तो व्हिडिओ मी करत बनवत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि तशी लक्ष्मीची सेवा करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे मी एक साडेचार वर्ष झालं मी स्वामी सेवेत आले, तेव्हापासून मी हे लक्ष्मी व्रत म्हणजे कोजागिरीच्या पो पौर्णिमेच्या दिवशी हे व्रत करत आहे. आणि त्या एकाही पौर्णिमेला म्हणजे माझे मिस्टर असे घरी नव्हते, कारण ते सेकंड शिफ्टला असायचे आणि माझी पूजा चालू असायची त्या वेळात ते यायचे, एक वाजता ते यायचे. लाईफस्टाईल हा जो चॅनल आहे त्यांचे स्वामींचे व्हिडिओ वगैरे असायचे, ते पाहून मी खूप व्हिडिओ पाहिले. त्यानंतर मी ठरवलं की स्वामींची सेवा करावी, पाहावं काही म्हणजे अनुभव येते का, प्रचिती येते का. मग तेव्हापासून मी स्वामी सेवा करायला लागले आणि त्यांचे मी प्रत्येक व्हिडिओ पाहायचे आणि त्या जसे सांगायचे कोणते सण वार काय आल्यावरती ते जसे व्हिडिओमध्ये सांगायचे तसे मी सगळे प्रॉपर करायचे आणि त्यांच्यासारखीच सेवा मी करायचे. तर चार वर्षापासून मी कोजागिरी पौर्णिमेचा हे व्रत करते आणि ह्या एकाही पौर्णिमेला असं नाही की माझे मिस्टर घरी आहेत, कारण त्यांची सेकंड शिफ्ट दरवर्षी मला आठवते, चांगलं आठवते की दरवर्षी त्यांची सेकंड शिफ्ट असायची आणि ते रात्री एक वाजता यायचे. तर त्यावेळेस मी पूजा करत असायचे. श्रीमय छोटा होता तेव्हाही मी त्या दोघांना झोपून, श्रीमयला श्रीनलला झोपून ही पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर ते घरी आल्याच्या नंतर मग त्यांचा त्यांच्या वडिलांबरोबर फोन व्हायचा एक वाजता आल्यावर, आला का बाबा घरी की दूध वगैरे प्याला का, तर मी दूध वगैरे तर तापून ठेवायचे. तर तेव्हा ते म्हणायचे की ही जागीच आहे, हिची पूजा चाललेली आहे. तर हे मला नेहमी दरवर्षी आठवते की असंच व्हायचं. तर कोजागिरी पौर्णिमेची सुरुवात म्हणजे व्हिडिओला मी आता सुरुवात करते. तर लक्ष्मीपूजन हे वर्षातून दोनदा करावे. दिवाळीला तर आपण करतोच, पण कोजागिरी पौर्णिमाला आवर्जून हे लक्ष्मी व्रत करावे. या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळेस जे चौदा रत्न बाहेर निघले त्यामधून माता लक्ष्मीचा हा जन्म झालेला आहे. तर शरद पौर्णिमेला जन्म झाला आहे. या दिवशी म्हणजे आपण या दिवशी सेवा जी करील ती अतिशय खूप प्रभावी असते.
त्याचे आपल्याला शुभ फलं खूप भेटतात. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करावी. तर या दिवशी आपण इंद्र, कुबेर, भगवान इंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा करावी, चंद्रदेवांची पूजा करावी. तर तर या दिवशी लक्ष्मी लक्ष्मी माता, इंद्रदेव, कुबेर भगवान जमिनीवर येतात आणि को जागे कोण जागे आहे हे पाहतात. तर कोजागिरी हा संस्कृत शब्द आहे. तर या दिवशी आवर्जून जागे राहावे, लक्ष्मी सेवा करावी, लक्ष्मी व्रत करावेत, दिवा वगैरे लावावा दारात. त्याने भगवान विष्णू सॉरी भगवान इंद्रदेव यांना समजेल की इथे दिवा लावलेला आहे, इथे कुणीतरी जागे आहे. तर कोणाला काही मेडिकल प्रॉब्लेम असेल तर त्यांनी ठीक आहे झोपू शकता, किंवा मग आपण आपल्याला करण्याची इच्छा आहे तर बसल्या जागेवर आपण नुसतं लक्ष्मी मातेचं नामस्मरण केलं तरी चालेल. पौर्णिमा ही स सहा तारखेला आहे, दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी. सात तारखेला सकाळी नऊ वाजून अकरा वाज अकरा मिनिटांनी संपणार आहे. तर सोमवारी रात्री बारा वाजता आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजेची मांडणी कशी करायची आहे, तर पूजेची मांडणी रात्री बाराच्या आधी तुम्ही करू शकता आणि शार्प बारा वाजता तुम्ही आपला सेवेला लागू शकता. तर पूजेची मांडणी कशी करावी, चौरंग घ्यावा, त्यावरती पांढरं वस्त्र टाकावे. पांढरं वस्त्रच का, तर पांढरं वस्त्र हे चंद्राचं आणि शुक्राचं प्रतीक आहे, त्यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे पांढरं वस्त्र त्यावरती चौरंगावरती टाकावे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रही ठेवू शकता, कमळगठ्ठ्याची माळ असेल तर कमळगठ्ठ्याची माळही ठेवू शकता. आता ह्याच्यामध्ये सेवा करायच्या आहेत तर खूप सेवा आहेत तशा, पण मी माझं सांगते मी काय सेवा करायची, कारण मुलं पण उठणार होतात, माझ्या सेवा पण कंप्लीट झाल्या पाहिजेत. तर अकरा माळ स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. तर मी तीनच माळी करायचे, पटपट अशा तीन माळी करायचे स्वामी संत स्वामी समर्थ मंत्र जप. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा, हो, तर एक माळ मी लक्ष्मी गायत्री मंत्र करायचे. व्यंकटेश स्तोत्र मी एक वेळा म्हणायचे आणि विष्णू सहस्रनाम पण मी पठण करायचे, श्रीसुक्तम पण बोलायचे आणि एक माळ विष्णू गायत्री मंत्र करायचे आणि पंधरावा गीतेचा अध्याय वाचायचे. तर ह्या मी सेवा करायचे. तशा अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र जप, एक माळ विष्णू गायत्री मंत्र जप, एक माळ कुबेर मंत्र जप, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, सोळा वेळा श्री सुक्त म्ह बोलायचे, तर मी एकच वेळा म्हणायचे आणि पंधरावा गीतेचा अध्याय करायचा. तर ह्या आहेत सगळ्या सेवा, तर तुम्ही ह्या सेवा करू शकता. आणि खरंच माझा अनुभव सांगते मी तुम्हाला की मला वर्षभरात वर्षभर पैशांची अशी चणचण अजिबात जाणवत नाही की घरात एक रुपया नाही असं नाहीच, असं कधी होतच नाही. आणि आज समजा आज थोडे पैसे शिल्लक आहेत तर उद्या लगेच पैसे आमच्याकडे येतात. आणि असं नाही कर्ज वगैरे ते तर सगळ्यांवरती असतंच. आता घर फ्लॅट घेतला आहे, गाडी आहे, त्यामुळे आमच्याकडे आमच्यावरती कर्ज आहेच. पण असं फारच हे नाही की ते आमचं ई एम आय वगैरे ते व्यवस्थित कट होतं, व्यवस्थित हे होत्या. आणि फारच घरात एक रुपया नाही असा एकही दिवस आलेला नाही आहे. तर ह्या सगळ्या सेवा मी चार वर्ष झाले करते. तर ह्या चार वर्षात मला खूप छान असा अनुभव आहे. कुणी लक्ष्मी लक्ष्मीच्या सेवा ह्या खूप अशा आहेत. कुणी वित्तसाठी वित्तीय सेवा म्हणजे आर्थिक, लक्ष्मी म्हणल्यावर एक पैसा चाला, तर ते जर असेल तर सगळे सुख येतात, हे खरं आहे. तर त्यासाठी घरात सुखशांती नांदावी यासाठी ऑफकोर्स पैसा असेल तर घरात वाद होणार नाहीत, सगळं व्यवस्थित होतं. तर त्यासाठी लक्ष्मीची रोज लक्ष्मी सेवा ही करावी. आणि ह्या दिवशी का करावी तर शरद पौर्णिमेला लक्ष्मी जमिनीवरती येते, त्यामुळे ह्या सेवा कराव्यात, कारण लक्ष्मी माता खुश होती. आणि ज्यावेळेस लक्ष्मी खा माता जेव्हा खुश होती तेव्हा भरभरून देते, हे तर तुम्हाला माहीतच असेल. आणि दुसरी लक्ष्मी मातेची बहीण पण आहे. जे कोणी अशा काही सेवा करत नाही, ह्या दिवशी झोपून राहतं, पौर्णिमेला कोणत्या सेवा करत नाही, त्यांच्यासाठी मग ती अक्काबाई आलेलीच असते. तर हे लक्ष्मी सेवा तुम्ही करावी ही माझी म्हणजे एक सांगते तुम्हाला. या दिवशी अजून एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. सगळ्या सेवा झाल्यावरती किंवा सगळ्या सेवा चालू करण्याच्या आधी तुम्हाला हा एक मंत्र बोलायचा आहे. ऋण रोगादी दारिद्र्य अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु ममम सर्वदा. हा एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि नंतर खाली सेवेला सुरुवात करायची आहे. आणि दुधाचा नैवेद्य पण ठेवावा चौरंगावरती. तर नैवेद्य तुळशीपत्र आधीच दुपारची तोडून ठेवावी, संध्याकाळचा झाडाला हात लावणे तुम्हालाही माहीत आहे. तर चंद्रदेवीला देवताला दूध दाखवून मगच दुधाचा प्याला आपण चौरंगावरती ठेवावे, नैवेद्य दाखवावा दुधाचा.
तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Shri Swami Samarth.